मित्र हो, मी सालिक. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेच्या पूर्वीच्या शासन निर्णयात बदल करून लाभार्थी महिलांना दाखले काढण्यासाठी हेलपाटे मारू लागू नयेत म्हणून रहिवासी उत्पन्नाच्या दाखल्याची अट काढून त्याला पर्याय देण्यात आला. पण अनेक जण नारीशक्ती दूत ॲपऐवजी ऑफलाईन अर्ज करीत आहेत. त्या लाभार्थी महिलांना त्यांचा अर्ज ऑनलाईन अपलोड करताना पुन्हा हेलपाटा मारावा लागणार आहे. योजनेतून दरमहा 1,500 रुपये मिळणार असल्याने अनेक महिलांनी अर्ज भरण्याची तयारी केली, पण सध्या अर्ज केवळ अंगणवाड्यांमध्ये स्वीकारले जात आहेत. बहुतेक महिला अशिक्षित असून त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाहीत, त्यामुळे त्या महिला ऑफलाईन अर्ज भरून अंगणवाड्यामध्ये देत आहेत. गुरुवारपर्यंत जवळपास 8,000 अर्ज प्राप्त झाले होते. आता दिवसेंदिवस अर्जाची संख्या वाढणार आहे. ऑफलाईन अर्ज अंगणवाडी सेविकांना पुन्हा ऑनलाईन अपलोड करावे लागणार आहेत. त्यासाठी त्यांना अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पात्र अर्जाच्या प्रमाणात प्रति लाभार्थी 50 रुपये मिळणार आहेत. दरम्यान ऑनलाईन अर्ज करावा तर त्या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्याचा पर्याय दिसतोय. त्यामुळे अनेक जण 15 वर्षापूर्वीचे जुने रेशन कार्ड, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक कागद जोडून ऑफलाईन अर्ज जमा करतायत. पण या लाभार्थ्यांना पुन्हा त्यांचा अर्ज अपलोड करताना फोटो काढण्यासाठी तेथे जावेच लागणार आहे. अर्ज भरताना हे लक्षात ठेवा. सुरुवातीला प्ले स्टोअरवरून नारीशक्ती दूत ॲप डाउनलोड करा. ॲप उघडल्यावर मोबाईल क्रमांक, ईमेल टाकून त्याखाली आपण कोणत्या गटात मोडतो ते टाका. ते सबमिट केल्यावर OTP पडेल, तो त्या ठिकाणी टाका, म्हणजे तुमचे प्रोफाईल तयार होईल. प्रोफाईल तयार झाल्यावर खालील बाजूला नारीदूत योजना, यापूर्वी केलेले अर्ज व प्रोफाईल असे पर्याय, त्यापैकी नारीदूत ॲपवर क्लिक करा. त्यानंतर मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना हा पर्याय दिसेल आणि तो उघडून त्यावरील माहिती भरा. अर्जातील संपूर्ण वैयक्तिक माहिती भरल्यावर आधार कार्ड, रहिवासी किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड अपलोड करावे लागेल. शेवटी अर्जदारांचे हमीपत्र देखील अपलोड करावे लागणार आहे. त्यासाठी हमीपत्र डाउनलोड करून ते भरून ठेवा, म्हणजे त्याचा फोटो अपलोड करता येईल. सर्वात शेवटी फोटोचा पर्याय असून स्वतःचा फोटो काढून त्यावर अपलोड करून अर्ज सबमिट करा आणि त्यांचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. योजनेच्या शासन निर्णयातील बदलानुसार तालुका स्तरावरही समित्या नेमल्या जाणार आहेत. त्या समितीचे अध्यक्ष व 2 सदस्य अशासकीय असणार आहेत. त्यांची नावे कोणाकडून घ्यायची हे अनिश्चित असून तहसीलदारही संभ्रमात आहेत. दरम्यान प्रत्येक तालुक्यात समिती स्थापन झाल्याशिवाय अर्जाची पडताळणी अशक्यच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.